ताई आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे कस आपण किती आश्वस्त आहात निवडणूक जिंकण्याबाबत आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानेल आज सर्वसामान्य घरातील अनुसूचित समाजाची शेतकरी कुटुंबाची एक महिला हिला संधी दिली आणि माझी जी गोरगरीब ग्रामीण भागातील जी शेतकरी बंधू त्यांची लेख आज रणांगणात उतरलेली आहे माझ्या युवकाची बहीण रणांगणात उतरली आहे आणि त्यांच्या हिमतीवर त्यांच्या विश्वासावर आज मी खरी उतरण्याचा प्रयत्न करेल माझी हिंमत माझी ही गोरगरीब जनता आहे माझा शेतकरी बांधव आहे माझी महिला आहे आणि यांची ताकद आज मला बळ देण्यास मला भाव हिंदी मला तुमच्या मला याबद्दल कल्पना नाही पण माझी जनता आज माझ्या पाठीशी आहे माझ्या गोर गरीब जनतेचा माझ्या पाठीशी आहे आणि या हा आशीर्वाद जोपर्यंत माझ्या सोबत आहे दुनियातली कुठलीही ताकद मला हरवू शकतो याचिका दाखल केलेली आहे पुन्हा न्यायालयावर आमचा विश्वास आहे न्यायालयाने काल म्हणजे दिनांक सव्वीस रोजी सव्वीस मार्च रोजी जी याचिका माझ्या विरोधात दाखल केली होती त्याला खारिज केलेला आहे त्यांना फेटाळून लावलेला आहे आणि न्याय माझा पूर्ण काँग्रेसचे आदरणीय केदार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस आमचे शिवसेना उद्धव ठाकरे साहेब आमचे पवार साहेब काँग्रेसचे सर्व नेते मंडळी आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी आमच्या आदरणीय नेत्या सोनिया गांधीजी आमचे राहुल गांधीजी आपचे नेता आज महाविकास आघाडीने जी तिकीट दिलेली आहे त्या तिकटीच्या भरवशावर मी आज गोर गरिबांचा आवाज म्हणून आज संसद मध्ये जाणार आहे महाविकास आघाडीचे सर्व नेते आज माझ्या पाठीशी ताकदीने उभे आहे आणि महाविकास आघाडीला आज त्यांनी जो तळागाळात काम करणारा जो एक उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी ताकद म्हणून आज महाविकास आघाडी जाती कोणतं सवाल उठ